तडकाफडकी बदलीच्या विरोधात इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी मॅटमध्ये धाव घेतली आणि त्यांच्या बदलीला स्थगिती मिळाली. दुसरीकडे नगरविकास विभागाच्या आदेशानुसार आयुक्तपदाचा पदभार स्वीकारलेल्या पल्लवी पाटील यांनी आयुक्त दिवटे यांना पदभार देण्यास नकार दिला. त्यातून आयुक्त दर्जाच्या दोन अधिकाऱ्यांमध्ये सुमारे तासभर चांगलाच वाद झाला. या तूतू मैमेच्या खेळानंतर पल्लवी पाटील यांना एक ईमेल आला. न्यायाधिकरणाच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची दक्षता घ्यावी असा मजकूर त्या ईमेलमध्ये असल्यानं अखेर त्यांनी आयुक्तपदाचा कार्यभार सोडला. या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मानापमान नाट्याची आज इचलकरंजीत चांगलीच चर्चा रंगली होती.
बारा जूनला राज्याच्या नगरविकास विभागानं इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या बदलीचे तडकाफडकी आदेश दिले. तर सातारा जिल्हा प्रकल्प अधिकारी पल्लवी पाटील यांची इचलकरंजी महापालिका आयुक्त म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर पल्लवी पाटील यांनी पदभारही स्वीकारला. मात्र ओमप्रकाश दिवटे यांनी आपण पदभार सोडला नसल्याचं नगरविकास विभागाला कळवलं होतं. त्याचवेळी आयुक्त दिवटे यांनी आपल्या बदलीच्या विरोधात मॅटमध्ये धाव घेतली. न्यायालयानं त्यांची बाजू ऐकून तेरा जूनला त्यांच्या बदलीला स्थगिती दिली. त्यामुळे आयुक्त दिवटे आज इचलकरंजी महापालिकेत दाखल झाले. मात्र त्यांच्यापूर्वीच पल्लवी पाटील आयुक्तांच्या खुर्चीत बसलेल्या होत्या. दिवटे यांनी आपल्या बदलीला स्थगिती मिळाल्याचं सांगून पल्लवी पाटील यांना खुर्चीतून उठण्यास सांगितलं, पण पाटील यांनी मला तसा कुठलाही लेखी आदेश नसल्याचं स्पष्ट केलं. दोन्ही अधिकाऱ्यांनी आपली बाजू लावून धरत सुमारे तासभर शाब्दिक वाद घातला. दोन्ही अधिकाऱ्यांनी एकाच दालनात खुर्चीवर बसून आपलीच खुर्ची खरी करण्याचा प्रयत्न केला.
जर असतं ना तर शंभर टक्के मी म्हटलं सर, आपलं बोलणंच आता होतंय.
नाही नाही, कोर्ट सकट तुम्हाला पाठवलेलं आहे.
तुम्ही रात्री मला साडेदहा मला शासनाची म्हणायला पाहिजे
नाही, बोलणं नाही, कोर्टाचे आदेश जे झालेले आहेत ते झालेले आहेत. संपर्क साधला आणि हा आणि त्याच्यात कार्य मी काय सांगितलं?
ऑलरेडी आपल्याला बारा नंतर कार्यमुक्त केल्यानंतर मी पदभार घेतला. हो.
दरम्यान पल्लवी पाटील आयुक्तपदाच्या खुर्चीतून उठत नसल्यानं ओमप्रकाश दिवटे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अधिकाऱ्यांची बैठक सुरू केली. अखेर सरकारी वकिलांशी झालेलं बोलणं, निकालाची कागदपत्र आणि न्यायाधिकरणाच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्याच्या मजकुराचा ईमेल पाहिल्यानंतर पल्लवी पाटील यांनी माघार घेतली. त्यानंतर ओमप्रकाश दिवटे यांनी आपलं नियमित कामकाज सुरू ठेवल्याचं नगरविकास विभागाला कळवलं. मात्र दोन उच्चपदस्थ अधिकाऱ्यांमध्ये खुर्चीसाठी झालेल्या या सावळ्या गोंधळाची आज इचलकरंजीत चर्चा रंगली होती.